नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज हा जो ब्लाऊज आहे तो मी पूर्णपणे स्टिच करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता हा जो माझा ब्लाऊज पूर्ण स्टिच झालेला आहे. पण तुम्ही म्हणताल की याला गळ्याला गोटपट्टी किंवा पायपिंग असं काहीही न लावता हा कसा झालेला आहे. तर माझा पूर्ण ब्लाऊज जो आहे तो स्टिच करून झालेला आहे. फक्त याला मला पायपिंग लावायची आहे. पायपिंग जी लावायची आहे ती बॉर्डरच्या लेससारखी लावायची आहे, म्हणजे तो कलर वापरायचा आहे आपल्याला त्या कॉन्ट्रास्ट कलरमध्ये. तर बॉर्डरला जी लेस आहे गोल्डन कलरची त्या पद्धतीने मी हा गोल्डन कपडा घेतलेला आहे आणि याची पायपिंग बनवणार आहे. तर पायपिंग कशी बनवायची ते पहा. 1.5 किंवा 1.75 इंच या ठिकाणी तुम्ही कापड घेऊ शकता आणि आपल्याला हे कापड जे आहे तिरकं घ्यायचं आहे. पाहू शकता इथे मी तिरके क्रॉस पट्ट्या अगोदर काढलेल्या होते या जागेवरती. इथेच मी अजून काही पट्ट्या काढून घेणार आहे. याच पद्धतीने आपल्याला क्रॉस काढायच्या आहेत. इथे डबल पट्टी काढलेली आहे. हा कपडा मुळात डबल आहे, म्हणजे इथे 4 पट्ट्या मी काढलेल्या आहेत. कमी जास्त शिल्लक असावं पण कमी पडू नये त्यासाठी मी इथे जास्त काढलेले आहेत. बघा इथे 4 पट्ट्या आता मी एकमेकांना जोडून घेणार आहे. हे जे काठांचं कापड आहे एक्स्ट्राचं ते कट करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला एक व्यवस्थित अशी टीप टाकून घ्यायची बघा, जेणे की जोडल्यानंतर अजिबात इथे जॉईंट आहे असं वाटायला नको. तर बघा किती सरळ जोडल्या गेलेलं आहे. तर बघा इथेही हा भाग मी जोडून घेतलेला आहे. दोन दोन तुकडे एकमेकांना जोडलेले आहेत. आता त्यानंतर हाही भाग इथे मी जोडून घेत आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करायचं. पहा मी एक्स्ट्रा फॅब्रिक कट करून इथे बघा किती सुंदर पद्धतीने इथे जोडून घेतलेलं आहे. आता आपल्याला पायपिंग करायची आहे. पायपिंग करण्यासाठी हा तो सिंगल फूट आहे तो मी इथे वापरणार आहे. त्यासाठी हा डबल फूट जो आहे तो आपण इथे काढून घेऊयात आणि त्यानंतर याला आपण सिंगल फूट लावून घेणार आहोत. म्हणजे मग आपल्याला इथे पायपिंग करता येते. पायपिंग करण्यासाठी सिंगल फूट गरजेचं आहे. कुठलंही मशीन वापरा, असं काहीही नाही की आपल्याकडे हेच आहे, तुमच्याकडे ते आहे, माझ्याकडे हे नाही आहे. कुठलंही मशीन वापरा, सिंगल फूट वापरणं पायपिंगसाठी फार गरजेचं आहे, म्हणजेच पायपिंग छान येईल. तर बघा हा जो कपडा आहे तो या साईडने मी फोल्ड करून घेणार आहे. त्याच्यावरती पायपिंग ठेवून घेतलेली आहे.
तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथे टिप टाकायची आहे. तर पहा मैत्रिणींनो, मी तुम्हाला व्यवस्थित आणि सावकाश दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. बघा इथे जो ही पायपिंग नॉड आहे ती या कापडामध्ये ठेवून मी इथे पायपिंग बनवून घेत आहे. बघा इथे किती व्यवस्थित मी टिप टाकून घेण्याचा प्रयत्न करत आहे. आणि हा जो सिंगल फूट आहे तर सिंगल फूटने हे काम आपले अतिशय व्यवस्थित होतं. बघा किती छान झालेली आहे इथे. याच पद्धतीने आता मी बाकी सगळी पट्टी बनवून घेणार आहे. पहा इथे मी पट्टी पूर्णपणे बनवून घेतलेली आहे. बघा आता इथे ही जी पट्टी आहे या साईडला आपल्याला फोल्ड करायची आहे. बघा मी एकदम साईडला टिप टाकून इथे फोल्ड करून घेणार आहे. याच प्रकारे तुम्हीही इथे करून घेणार आहात. बघा इथे मी पूर्ण पट्टी बनवून घेतलेली आहे. अशी पट्टी बनवून एकदाच घरात जर ठेवली शिल्लक तर ऐनवेळेला पुन्हा पुन्हा बनवायची गरज पडत नाही. ऐनवेळेला आपण त्याचा वापर करू शकतो. बघा पूर्ण पट्टी इथे तयार झालेली आहे. त्यानंतर आपण जिथे जिथे जॉईंट दिलेलं कापड होतं तिथे थोडंसं कोपरे वगैरे बाहेर आलेले असतात, ते आपल्याला इथे कातरच्या मदतीने व्यवस्थित छाटून घ्यायचे आहेत किंवा कट करून घ्यायचे आहे. तर बघा हे जिथे जॉईंट आहे तिथे एक्स्ट्राचं फॅब्रिक या पायपिंगवरती आलेलं असतं ते काढून घ्यायचं आहे, कारण पुन्हा पायपिंग केल्यानंतर ते वरून दिसू नये त्यासाठी. बघा पूर्ण मी चेक करून लगेचच काढून घेणार आहे. जिथे फक्त जॉईंट आलेले आहेत त्याच जागेवर असं येतं, बाकी कुठेही येणार नाही. आता आपली पायपिंग तयार झालेली आहे. त्यानंतर इथे मी ब्लाऊज घेतलेला आहे. आता ब्लाऊजवरती पायपिंग कशी लावायची तेही तुम्हाला दाखवते. एक्स्ट्राचं हे फॅब्रिक होतं व्हाईट कलरचं, तर ते मी काढलेलं आहे. इथे अर्धा इंच पुढच्या कडेला शिल्लक ठेवायचं आणि एकदम पायपिंगच्या कडेला टिप टाकून इथे आपल्याला कापडावरती जोडून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने एकदम कडेला टिप टाकायची आहे. जिथे पायपिंगची आपण पहिली टिप टाकली होती त्याच ठिकाणी इथे पण टिप टाकून घ्यायची आहे. आणि या प्रकारे आपण इथे टिप टाकून घेणार आहोत. टिप टाकताना मात्र कपडा इथे 2च्या पॉईंटचाच गेलेला पाहिजे, जास्त कपडा जाऊ देऊ नका. पहा इथे मी पूर्ण आता इथे राऊंडमध्ये टिप टाकून घेणार आहे. पूर्ण गळ्याच्या कडेला अशी याच पद्धतीने पायपिंग पट्टी लावून घ्यायची आहे आपल्याला. व्यवस्थित टिप टाकून घ्या. पहा इथे पूर्ण आता गळ्याच्या कडेला मी ही पायपिंग पट्टी टाकून घेतलेली आहे.
इथे अर्धा इंच एक्स्ट्रा आपल्याला ठेवून पायपिंग उरलेली कट करून घ्यायची आहे. तर बघा मी अर्धा इंच कपडा शिल्लक ठेवलेला आहे म्हणजे पायपिंग, आणि इथे शिवून घेतले. बघा आता या पद्धतीने अर्धा इंच आतल्या साईडला फोल्ड करायचं आणि आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. आणि बघा त्या अगोदर पायपिंग किती व्यवस्थित दिसत आहे. लुक विदाऊट टिप टाकता आहे किती सुंदर आलेला आहे. पहा पहा आता हा जो कपडा आहे आतल्या साईडला जे अर्धा इंच शिल्लक होतं ते फोल्ड करायचं आणि साईडने टिप टाकून घ्यायची आहे. पहा या पद्धतीने मी ते टिप टाकून घेत आहे. कुठेही पायपिंग वगैरे आपण एरवी गोट वगैरे करतो तर जर तुम्हाला असा गोट बनवायला जमत नसेल तर या प्रकारची पायपिंग बनवून घेतली तरीही चालतं. फक्त आपल्याकडे फक्त सिंगल फूट असणं फार गरजेचं आहे. डबल फूटवरती बरेच जण दाखवतात की जमतं पण जमत नाही, त्यासाठी आपल्याकडे सिंगल फूटच असणं गरजेचं आहे. ज्यांना प्रॅक्टिसनुसार जमतं त्यांच्यासाठी ठीक आहे, पण प्रॅक्टिस करण्यासाठी तरी अगोदर आपल्याकडे सिंगल फूट असणं फार गरजेचं आहे. तर बघा इथे माझी पूर्ण पायपिंग पट्टी जोडून झालेली आहे आणि पायपिंग जी आहे कॉन्ट्रास्ट कलरमध्ये असल्यामुळे फार उठून दिसत आहे आणि त्यात सगळी पायपिंग एकसारखी दिसत आहे. पहा कुठेही कमी किंवा जास्त असं दिसणार नाही. पहा इथे मी लॉक करून दोरा कट करून घेत आहे. पहा माझी पायपिंग पूर्णपणे रेडी आहे आणि पायपिंग किती सुंदर झालेली आहे तेही तुम्हाला मी या ठिकाणी दाखवते. बघा समोरचा जो गळा आहे तो किती छान आकारामध्ये आलेला आहे. एकदम सरळ पायपिंग पट्टी लावली तरी कुठेही ओढल्यासारखा किंवा खेचल्यासारखा वाटत नाही. याही साईडला पाहू शकता तुम्ही. ब्रॉड गळा हवा होता कस्टमरला तर इथे ब्रॉड गळा झालेला आहे. बघा लेसलाही पायपिंग एकदम मॅच झालेली आहे आणि सगळी पायपिंग एकसारखी दिसत आहे. बघा श्री स्वामी समर्थ.